नमस्कार महाराष्ट्र, महाराष्ट्र प्रॉपर्टीमध्ये आपल्या मनापासून स्वागत करतो. आम्ही तुमच्यासाठी एक लातूरमध्ये प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. महाराष्ट्रामध्ये जर कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. आम्ही तुमची प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो. महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जिल्ह्यामध्ये आमचा संपर्क साधा. आम्ही तुम्हाला आमचा मोबाईल नंबर दिलेला आहे मित्रांनो. आम्ही तुमची प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो. चला, आपण आता एक प्रॉपर्टी लातूर जिल्ह्यामध्ये एक प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. लातूरमध्ये सुंदर अशा लोकेशनमध्ये एक तुम्ही प्रॉपर्टी पाहू शकता. आम्ही लक्झरी बंगलो असा घेऊन आलेलो आहोत. सुंदर असा लक्झरी बंगलो 11 रूमचा घेऊन आलो आहोत. 1500 स्क्वेअर फूटमध्ये लक्झरी बंगलो आहे. लातूरमध्ये बाभळगाव रोड हायवेपासून व RTO ऑफिसपासून अगदी जवळ असलेला हा लक्झरी बंगलो आहे, तुम्ही पाहू शकता. व गंजगोलाईपासून अगदी 3 किलोमीटरच्या अंतरावर व शाहू कॉलेजपासून 2 किलोमीटरच्या अंतरावर हा लक्झरी बंगलो आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता. Maharashtra प्रॉपर्टी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येत आहोत. सुंदर असा हा लक्झरी बंगलो आम्ही तुम्हाला घेऊन आलो आहोत. बाभळगाव हायपासून तुम्ही हा बाभळगाव रस्ता पाहू शकता. हा समोरील ओम हमने मंगल कार्यालय आहे, पाहू शकता. हा बाभळगाव हायवे रोड आहे. आपण अगदी ह्याच बाजूने आपण प्रॉपर्टीकडे जात आहोत मित्रांनो. चला, आपण आता बंगलोकडे येत आहोत. हा समोरील जो बंगलो आहे, लक्झरी बंगलो आहे. 11 रूमचे हे लक्झरी बंगलो विक्रीस घेऊन आलेला आहोत. प्रॉपर्टी तुम्ही पाहू शकता. हा लक्झरी बंगलो सुंदर असा हा लक्झरी बंगलो आहे. नवीन कन्स्ट्रक्शन केलेले आहे. जर कोणाला हा लक्झरी बंगलो खरेदी विक्री करायचे घ्यायचे असेल तर मला संपर्क साधा मित्रांनो. आम्ही तुमच्यासाठी असे लक्झरी बंगलो घेऊन येत आहोत, पाहू शकता. चला, आपण आता आतमध्ये जाऊन लक्झरी बंगलोची पूर्ण माहिती घेऊ शकता. एनए गुंठेवारी करण्यात आलेले आहे. हा लक्झरी बंगलो एक सुंदर अशा लोकेशनमध्ये आम्ही घेऊन आलेलो आहोत, पाहू शकता तुम्ही. लोखंडी गेट तुम्ही पाहू शकता. सुंदर असे हे लोखंडी गेट बसवण्यात आलेले आहेत मित्रांनो. सुंदर असे स्टाईल्स पण करण्यात आलेले आहे. हा लक्झरी सुंदर असा बंगलो 1540 स्क्वेअर फुटामध्ये घेऊन आलेला आहोत व हवेपासून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर असलेला हा लक्झरी बंगलो आहे व RTO ऑफिसपासून एक 5 मिनिटाच्या अंतरावर असलेला हा लक्झरी बंगलो आहे मित्रांनो, पाहू शकता. ओम हमने मंगल कार्यालयापासून अगदी जवळ असलेला हा लक्झरी बंगलो आहे व पूर्ण वास्तुनुसारच बांधलेला हा लक्झरी बंगलो. आम्ही तुमच्यासाठी असे सुंदर असे नवीन बंगलो घेऊन येत आहोत, पाहू शकता. चला, आपण आता आतमध्ये आलेलो आहोत. आतमध्ये हा पोर्च तुम्ही पाहू शकता. या पोर्चमधील तीन फोर व्हीलर पार्किंग होऊ शकता व टू व्हीलर पण बसू शकतात. हा पाहू शकता, सुंदर असे स्टाईल्स वरती POP करण्यात आलेले आहे मित्रांनो. हा लक्झरी बंगलो तुम्ही पाहू शकता व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले हे लक्झरी बंगलो, सुंदर असा हा लक्झरी बंगलो घेऊन आलेला आहोत, पाहू शकता. अगदी आजबाजूला तुम्ही देवघर पण तुम्ही पाहू शकता. सुंदर असा हा देवघर करण्यात आलेला आहे. हा देवघरसाठी जागा सोडण्यात आलेली आहे, पाहू शकता. अगदी ह्याच बाजूला एक बेडरूम तुम्ही पाहू शकता. चला, आपण आता आतमध्ये जाऊया. आतमध्ये पूर्ण प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घेऊया. हा बेडरूममधील पूर्ण तुम्ही पाहू शकता.
स्टाईल्स तुम्ही पाहू शकता, POP पाहू शकता, AC पण तुम्ही पाहू शकता. सुंदर असे हे स्टाईल्स तुम्ही बसवण्यात आलेले आहे. सुंदर असा हा लक्झरी बंगलो विक्रीस आहे मित्रांनो. जर कोणाला प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर आम्हाला संपर्क साधा व आमच्या प्रॉपर्टी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व आमचा मोबाईल नंबर पण दिलेला आहे व ऑफिस ॲड्रेस पण दिलेला आहे. आमचा लातूरमध्ये ऑफिस पण आहे मित्रांनो. व प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. अटॅच टॉयलेट बाथरूम पण इथे आहे. अटॅच टॉयलेट बाथरूमची पण माहिती तुम्ही घेऊ शकता. सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे. चला, अगदी हा वास्तूनुसारच बांधलेला हा किचन रूम तुम्ही पाहू शकता. हा किचन रूमची पूर्ण माहिती घ्या. वास्तूनुसारच हे बांधलेले बंगलो आहे. अगदी ह्याच बाजूला किचन रूम आहे. हा वास्तूनुसारच किचन रूम आहे. किचनची दिशा पश्चिम दिशा आहे मित्रांनो. किचनवरती तुम्ही स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहेत, पाहू शकता. किचनमधील वरती POP पण पाहू शकता व किचनच्या अगदी बाजूला देवघरसाठी जागा पण सोडण्यात आलेली आहे. देवघरसाठी पण जागा तुम्ही पाहू शकता व किचनमधील हे स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स आहे मित्रांनो. हा किचनमधील POP तुम्ही पाहू शकता. फ्रीजसाठी जागा पण बसवण्यात आलेली आहे, पाहू शकता. सुंदर असे हे किचन रूम व वास्तूनुसारच बांधलेले किचन रूम आहे. अगदी ह्याच बाजूला एक बेडरूम तुम्ही पाहू शकता. आपले पूर्ण भांडे त्या रूममध्ये ठेवू शकता. हा देवघरसाठी जागा पण आहे. हा किचन रूम तुम्ही पाहू शकता. फ्रीजसाठी जागा पण आहे व भांडे ठेवण्यासाठी कपाटे पण तुम्ही पाहू शकता. भांडे ठेवण्यासाठी हे कपाटे पण काढण्यात आलेले आहेत, पाहू शकता. हा बंगलो आहे. आपले पूर्ण सामान ठेवण्यासाठी हे एक रूम किचन रूममध्येच काढण्यात आलेले आहे. ह्या रूममधील पण स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. वरती POP पण तुम्ही पाहू शकता. सुंदर असे हे रो हाऊस बंगलो विक्रीस घेऊन आलेलो आहोत. चला, आपण आता हॉलमध्ये आलेलो आहोत. हॉलची पूर्ण तुम्ही माहिती घेऊ शकता. हॉलमधील सुंदर असा हॉल तुम्ही पाहू शकता. वरती POP पण तुम्ही पाहू शकता. हॉलचे अगदी असे सुंदर असे बंगलोचे सुंदर असे काम करण्यात आलेलं आहे. कलरिंगचे काम तुम्ही पाहू शकता. हॉलमधील कलरचे काम तुम्ही पाहू शकता. सुंदर असे कलर व फडची स्टाईल्स पण पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे. वरती POPचे काम तुम्ही पाहू शकता. सुंदर असे POPचे काम करण्यात आलेले आहे. हॉलच्या अगदी बाजूला हा सोफा सेट पाहू शकता. हॉलच्या अगदी बाजूला बोर आहे. हा टॉयलेटचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. हॉलच्या अगदी हॉलला लागूनच हे टॉयलेट रूम आहे. चला, आपण आता सेकंड रूममध्ये जाऊया. सेकंड फ्लोअर तुम्ही पाहू शकता. सेकंड फ्लोअरची पूर्ण माहिती, आज फर्स्ट फ्लोअर झालेला आहे. आता चला, आपण सेकंड फ्लोअर जाऊया. चला, आपण आता सेकंड फ्लोअर जात आहोत.
सुंदर असे लाइटिंगचे काम पण करण्यात आलेले आहे. चला आपण आता सेकंड फ्लोअर. हा स्टीलचा ग्रिल तुम्ही पाहू शकता. स्टीलचे ग्रिल पण बसवण्यात आलेले आहे. चला आपण आता सेकंड फ्लोअर पाहू शकता. जर कोणाला हा बंगलोची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर मला संपर्क साधा. आमचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याच मोबाईलवरती संपर्क साधू शकता व प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घेऊ शकता. पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो. सुंदर असं हे बंगलो लातूरमध्ये आहे व RTO ऑफिसपासून अगदी जवळ असलेला हा बंगलो आहे. हा लक्झरी बंगलो तुम्ही पाहू शकता. हा सेकंड फ्लोअरमधील, चला आपण आता रूममध्ये जात आहोत. हा सेकंड फ्लोअरतील रूममध्ये तुम्ही स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. हे सुंदर असं हे 11 रूमचे बंगलो आहे. वरती तुम्ही POP पण तुम्ही पाहू शकता. जर कोणाला प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर आम्हाला संपर्क साधा, आम्ही तुम्हाला प्रॉपर्टीची पूर्ण माहिती देतो. हा स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. हा सेकंड फ्लोअरतील रूम आहे, हॉल आहे. सुंदर असं हे काम करण्यात आलेलं आहे. चला आपण आता आतमध्ये जाऊया. हा बेडरूम आहे. हा बेडरूममध्ये तुम्ही स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. वरती POP पण तुम्ही पाहू शकता. सुंदर असे कलरिंगचे काम, POPचे काम करण्यात आलेले आहे. अगदी ह्याच बाजूला कपाट पण काढण्यात आलेलं आहे. ह्या बेडरूममधील कपाट तुम्ही पाहू शकता, POP पाहू शकता, स्टाईल्स पाहू शकता. सुंदर असे कलरिंगचे काम तुम्ही पाहू शकता व डिझाईनचे काम सुंदर असे पाहू शकता. सुंदर असे हे बंगलो आहे, लक्झरी बंगलो आहे. चला आपण आता सेकंडमध्ये जाऊया, सेकंड रूममध्ये जाऊया. हा कपाट पण तुम्ही पाहू शकता. अगदी ह्याच बाजूला टॉयलेट आहे व मास्टर बेड पण आहे. सुंदर असं हे मास्टर बेड पण तुम्ही पाहू शकता. हा टॉयलेट रूम आहे. चला आपण आता थर्डमध्ये जात आहोत. हा सेकंड फ्लोअरतील असलेले हे रूम आहेत मित्रांनो. सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे. कलरिंगचे काम पण करण्यात आलं आहे. हा लक्झरी बंगलो आहे. हा वर सेकंड रूमवरती रूम पण पाहू शकता. पूर्ण कलरिंगचे काम तुम्ही पाहू शकता, स्टाईलचे काम पण पाहू शकता व फर्निचरचे काम पण पाहू शकता मित्रांनो. हा सुंदर असे हे स्टाईल्स पण आहेत, कलरिंगचे काम पण आहेत. वरती POP पण पाहू शकता. हा सुंदर असा हा मास्टर बेड तुम्ही पाहू शकता. हा मास्टर बेड आहे.
पूर्ण सुंदर असे गिझर हे पूर्ण बसवण्यात आलेले आहेत, पाहू शकता. अगदी याच बाजूला विंडो पण सोडण्यात आलेले आहे. हा डोर आहे, हा गॅलरी आहे अगदी या बाजूला. ह्या रूममध्ये कपाट पण पाहू शकता, वरती लेंटल पण तुम्ही पाहू शकता. आपले स्वतः सामान ठेवण्यासाठी कपाटे पण आहेत. अगदी हा RTO office पासून असलेला जवळ आहे मित्रांनो. हे गॅलरी तुम्ही पाहू शकता. मास्टर बेडच्या अगदी बाजूला गॅलरी पण तुम्ही पाहू शकता. व हायवे रोडपासून अगदी जवळ असलेले हे बंगलो आहे मित्रांनो. सुंदर असं व नवीनच कन्स्ट्रक्शन केलेले हे बंगलो आहे. चला आपण आता सेकंड बेडरूम तुम्ही पाहू शकता. हा बेडरूम पण बेडरूमचे काम पण पाहू शकता. चला आपण आता आतमध्ये जात आहोत. किचन, सेकंड फ्लोअरचे किचन तुम्ही पाहू शकता. पूर्ण वास्तूनुसारच बनलेले हे बंगलो आहे मित्रांनो. हा एल टाईपचा किचन तुम्ही पाहू शकता. किचनमधील वरती स्टाईल्स पण पाहू शकता, वरती POP पण पाहू शकता व ह्या किचनमध्ये अगदी कपाटे पण पाहू शकता व नेंटल पण तुम्ही पाहू शकता. सुंदर असे काम करण्यात आलेले आहे. हा लक्झरी बंगलो आहे. हा भांडे ठेवण्यासाठी कपाटे पण तुम्ही पाहू शकता मित्रांनो. हा सेकंड फ्लोअरतील किचन रूम आहे. पूर्ण कपाटे पण पाहू शकता व नेंटलचे काम पण तुम्ही पाहू शकता. चला आपण आता हॉलमध्ये जात आहोत. सेकंड फ्लोअरतील हॉल आहे. हा हॉल तुम्ही पाहू शकता. हॉल सुंदर असे हॉल आहे. वरती POP पण पाहू शकता. हा कलरिंगचे काम पण तुम्ही पाहू शकता. असे टोटल 11 रूमचे हे बंगलो आहे. अगदी हायवे रोडपासून अगदी जवळ असलेले हे बंगलो आहे मित्रांनो. जर कोणाला बंगलोची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर मला संपर्क साधा. पूर्ण बंगलोची तुम्हाला बंगलो दाखवण्यात येईल. सुंदर असे काम करण्यात आलेले आहे व नवीनच कन्स्ट्रक्शन असलेले हे बंगलो आहे. गॅलरीमध्ये तुम्ही.